वंचित बहुजन आघाडीच्या नेतृत्वाखाली शेअर मार्केटमध्ये फसवणूक झालेल्यांमध्ये फसवणूक झालेल्या गुंतवणूकदारांनी आज सोमवार दिनांक एकोणावीस ऑगस्ट रोजी शेवगाव police ठाण्यावर मोर्चाचं आयोजन केलं होतं. शेअर मार्केटमध्ये फसवणूक झालेल्या गुंतवणूकदारांनी वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय उपाध्यक्ष प्राध्यापक किसन चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली शेवगाव तहसील कार्यालयावरून हा मोर्चा चालत जाऊन शिवाजी महाराजांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून शेवगाव police ठाण्यावर नेण्यात आला.
शेवगाव आणि पाथर्डी तालुक्यातील हजारो कुटुंबाची फसवणूक या भागामध्ये शेअर मार्केटिंग चालवणाऱ्या काही तरुणांनी केलेली आहे. त्यामध्ये कोट्यवधी रुपयांची फसवणूक आहे आणि म्हणून गेल्या आठ ऑगस्ट रोजी आम्ही एक मोर्चाने इथे आलो होतो. police स्टेशन गुन्हा दाखल करून घेत नव्हते, परंतु आठ तारखेच्या मोर्चानंतर इथं अनेक गुन्हे दाखल करू लागलेत, तक्रार अर्ज घ्यायला लागलेत. आज पुन्हा एकदा तालुक्यातील हजारो कुटुंब प्रतिनिधी या ठिकाणी मोर्चानं police स्टेशनवरती आलेले आहेत. आमची मागणी आहे की त्यांना तात्काळ अटक झाली पाहिजे, त्यांच्या मालमत्ता जप्त झाल्या पाहिजे, त्यांनी त्यांच्या मालमत्ता दुसऱ्याच्या नावावर केल्या असतील तर त्या सील केल्या पाहिजे, त्यांना पळून जाण्यासाठी ज्यांनी ज्यांनी मदत केली असेल त्यांनाही सह आरोपी केले. हजारोच्या संख्येने आम्ही मोर्चानं या ठिकाणी आलेलो आहोत आणि आम्ही मागणी त्यांच्याकडे केलेली आहे. आता police निरीक्षकांनी देखील आमचा तपास योग्य दिशेनं चालू आहे आणि आम्ही लवकरात लवकर सगळ्यांना अटक करू आणि या सर्व फसवणूक झालेल्यांची आम्ही त्यांना न्याय देऊ अशी भूमिका त्यांनी या ठिकाणी मांडलेली आहे. मी या निमित्ताने ज्यांची फसवणूक झाली त्यांना एवढंच सांगू इच्छितो की आपल्याला बाहेर यावं लागणार आहे, आपल्याला तक्रारी दाखल करावी लागणार आहेत आणि जोपर्यंत आपला गुंतवलेला घामाचा कष्टाचा पैन पै मिळत नाही तोपर्यंत हा लढा आपल्याला निकराने लढावा लागणार आहे आणि ते लढण्यासाठी मी आणि माझे सगळे सहकारी तालुक्यातल्या फसवणूक झालेल्या जनतेबरोबर असणार आहोत.
आत्ता
चव्हाण सर तुम आगे बढ़ो.
आत्ता
फसवणूक करणाऱ्याची करणाऱ्यांना अटक.
आत्ता पी एस आय साहेबांनी सांगितलं का स्वतंत्र गुन्हे दाखल करता येत नाहीत, तर आत्ता.
हा, नाही तर आमची मागणी आहे की आमच्या स्वतंत्र तक्रारी घ्या. वेगवेगळ्या गावातले लोक आहेत, त्याच्यातली परिस्थिती वेगवेगळी आहे, पैसा वेगवेगळ्या गुंतवले आहेत आणि स्वतंत्र फिर्याद दाखल करून घ्यायला अडचण नाही, परंतु ते म्हणतात की आम्हाला घेता येत नाही. आमची मागणी आहे की स्वतंत्र फिर्याद दाखल करा. आम्ही आता आता या क्षणापासून समोर मंडप आहे आणि आम्ही उपोषणाला बसणार आहोत.
शेअर मार्केट चालकांची तात्काळ धरपकड करा, त्यांवर M P I D S I T अंतर्गत त्यांच्यावर गुन्हे दाखल करा, प्रत्येक गुंतवणूकदारांचे स्वतंत्र गुन्हे नोंदवा या मागणीसाठी आज गुंतवणूकदारांचा मोर्चा शेवगाव police ठाण्यावर नेण्यात आला.
ते सुद्धा लवकरात लवकर अटक केले जातील. दुसरी गोष्ट यांनी सांगितलं मालमत्तेच्या ह्याच्यात ती तपासामध्ये जो भाग आहे तपासाचा तो सुरू आहे. कोणाच्या मालमत्ता कोणाकडे, कोणी कोणाला काय ट्रान्सफर केला तो तपासाचा भाग आहे, तो होईल तो. दुसरी गोष्ट, वेगवेगळे गुन्हे जे आहेत ते याच्यात वेगवेगळे गुन्हे दाखल करता येत नाही. एक आरोपी तर एका आरोपीवरती असे वेगवेगळे गुन्हे दाखल केले जाणार नाही, करताही येत नाही ते. आणि जे विषय आहे तुमचा एस आय टीचा, ते आज न उद्या ते वरिष्ठ लेवलला चर्चा चालू आहे, ते होतील त्याचे.
प्रतिनिधी रवींद्र उगलमुगले, शेवगाव.